नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला घन आणि घनमूळ शिकायचं आहे. यामध्ये वेळ न घालवता आपण एक एक प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. तर आता घन आणि घनमूळ शिकण्याच्या अगोदर त्याची जी पार्श्वभूमी लागते आणि Shortcut ट्रिक्सनं काही सेकंदामध्ये तुम्हाला गणित जमलं पाहिजे, तर याच्यासाठी आपण व्यवस्थित अगोदरच्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. तर मग आता या ठिकाणी अगोदर आपण समजून घ्यायचं आहे एक ते दहा पर्यंत जे घन आहे यांचं काय काम आहे ते बघायचं. एकचा घन एकच स्थानी एक असलेली घनसंख्या कोणती? एकचा घन एक. आता एक दोनचा घन आठ, आठचा घन पाचशे बारा. आता याच्यामध्ये पाहायचं दोनच्या विरुद्ध आठ आहे आणि आठच्या विरुद्ध दोन आहे. आठच्या विरुद्ध दोन आणि दोनच्या विरुद्ध आठ हे अंक आपल्याला कसे घ्यायचे ते गणित शिकवताना लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. आता त्याच्यानंतर बघायचं आहे तीनचा घन सत्तावीस आणि सातचा घन तीनशे त्रेचाळीस. आता या ठिकाणी अशा दोन ठिकाणी पाहायचं आहे, तीनच्या विरुद्ध सात आणि सातच्या विरुद्ध तीन. जर घनमुळामध्ये दिलेलं असेल तीन दिलेलं असेल तर त्याचं घनमूळ सात घ्यायचंय आणि जर घनमुळामध्ये सात दिलेलं असेल तर त्याचं घनमूळ तीन घ्यायचं. या गोष्टी आपण लक्षात घेणं महत्वाचे आहे. आणि त्याच्या फक्त इथं कोणते, ह्या दोनच्या विरुद्ध आठ, आठच्या विरुद्ध दोन, तीनच्या विरुद्ध सात, सातच्या विरुद्ध तीन, या दोन गोष्टी काळजीपूर्वक आपण लक्षात ठेवणं महत्वाचे आहे. आणि त्याच्यानंतर चारचा घन चौसष्ट, तर आपण काय करायचं, चारच्या साठी चार घ्यायचे, पाचचा घन एकशे पंचवीस, पाच साठी पाचच घ्यायचे आणि सहाचा घन दोनशे सोळा आणि सहा साठी सहाच घ्यायचे. नऊचा घन सातशे एकोणतीस तर नऊ साठी नऊच घ्यायचे, म्हणजे काय घनमुळामध्ये नऊच घ्यायचे. घनमुळामध्ये नऊ असेल तर त्याचं घनमूळ नऊच घ्यायचंय. आणि दहाचा घन किती झाला एक हजार. तर आता शून्यासाठी काय घ्यायचं आपण शून्यच घ्यायचंय. ही गोष्ट आपल्याला समजली असेल. तर आता पुन्हा डबल पहा, तर आता इथं काय एकचा घन एक, एक साठी एकच घ्यायचा आहे, चार साठी चार घ्यायचे, पाच साठी पाच घ्यायचे, सहा साठी सहा घ्यायचे, नऊ साठी नऊ घ्यायचे आणि शून्यासाठी शून्य घ्यायचं. परंतु या ठिकाणी दोन चार संख्या अशा आहे की ते एकमेकाच्या विरोधात दोन अशा जोडीनं आहे ते बघा, दोनच्या विरुद्ध आठ आणि आठच्या विरुद्धात दोन, आठच्या विरुद्ध दोन आणि दोनच्या विरुद्ध आठ, तीनच्या विरुद्ध सात, सातच्या विरुद्ध तीन, अशा पद्धतीने घ्यायचंय. आता ही गोष्ट आपल्याला समजलेली असेल तर तुमचे कम्प्लिटली एक ते दहा पर्यंत हे घन समजले असेल तर याच्यावर घनमूळ काढणं डिपेंड आहे. बघा पुढं आता तुम्ही काय करायचंय या ठिकाणी घन आणि घनमूळ. तर आता डाव्या साईडनं एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन एक हजार, अकराचा घन तेरा एकतीस, बारा बाराचा घन सतरा अठ्ठावीस, तेराचा घन एकवीस सत्त्याण्णव, चौदाचा घन सत्तावीस चौवेचाळीस, पंधराचा घन तेहतीस पंच्याहत्तर, सोळाचा घन चाळीस शहाण्णव आणि सतराचा घन एकोणपन्नास तेरा, अठराचा घन अठ्ठावन्न बत्तीस आणि एकोणीसचा घन अडुसष्ट एकोणसाठ, वीसचा घन आठ हजार आणि एकवीसचा घन ब्याण्णव एकसष्ट. तर तुम्ही एकवीस पर्यंत काय करायचे, घन दररोज वाचायचे, ऑटोमॅटिक पाठ होतील. तर इथपर्यंत बघितलं. आता त्याच्यानंतर आपल्याला एक एक गणित सोडवायचं आहे. आता हे प्रकार तुम्हाला मी चॅप्टर वाईज शिकवायला सुरुवात केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर त्याच्यामुळे काय करायचं, आजपासून सुरुवात झालेली आहे. कोणताही पिरियड्स सरासरी मी सकाळी नऊ वाजता याचा प्रयत्न करेल आणि किंवा दुपारी याचा प्रयत्न करेल, ते अगोदर तुम्हाला सांगितलं जाईल. तर मग आता इथं घनमुळामध्ये घनमुळामध्ये सतरा हजार पाचशे शहात्तर, तर इथं काय आहे, सहा आहे. तर आपल्याला काय सांगितलं, प्रथम काय करायचं, घनमूळ काढायचं असेल तर प्रथम पहिली जोडी ही उजवीकडून डावीकडं, पहिली जोडी ही तीनची असावी, नंतरची दोन तीन चार कितीची सुद्धा असू शकते. तर मग आता सहाच्या विरुद्ध काय घ्यायचं, सहाच घ्यायचंय. आता इथं सतरा सतरा ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे, दोनचा गण आठ आणि तीनचा गण सत्तावीस. तर मग आता इथं काय करायचं, आठचं घनमूळ घ्यायचंय. आठचं घनमूळ किती आहे, दोन. तर आता घनमूळ या ठिकाणी किती निघालं, सव्वीस. तुम्हाला आता चांगल्या प्रकारे या नंतर दोनच्या गणित झाल्यानंतर ऑटोमॅटिक सगळं समजेल काय भानगड ती. पुढचा प्रश्न पहा, घनमुळामध्ये बेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर. तर घनमूळ काढायचं असेल तर काय करायचं, उजवीकडून डावीकडे जोड्या पाडायच्या. आता हे घनमूळ असल्यामुळं पहिली जी जोडी उजवीकडची ती तीनची जोडी असावी. तर मग आता सांगा पाचच्या विरुद्ध काय घ्यायचं, पाचच घ्यायचं. आणि बेचाळीस ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे, सत्तावीस आणि चौसष्ट या गणाच्या दरम्यान आहे. तर मग आता सत्तावीसचं घनमूळ किती, तीन. तर बेचाळीस आठशे पंच्याहत्तरचं घनमूळ किती निघालं, पस्तीस. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, घनमुळामध्ये सदोतीस बत्तीस अठ्ठेचाळीस, बत्तीस अठ्ठेचाळीस. तर आता याचं घनमूळ काढायचं आहे. याच्यामध्ये नियम सांगितले तुम्हाला, एक नंबर तीनची जोडी पाडायची, नंतर कितीच्याही जोड्या पडू शकतात. तर मग आज सांगा आठच्या विरुद्ध दोन आणि दोनच्या विरुद्ध आठ सांगितलेलं आहे. घनमुळामध्ये आठ दिलेला असेल तर काय घ्यायचं, दोन घ्यायचं. आता इथं दुसरी जोडी पहा, तीनशे त्र्याहत्तरची आहे. तीनशे त्र्याहत्तर ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे, तर सांगा तीनशे त्रेचाळीस आणि पाचशे बारा या गणाच्या दरम्यान आहे. तर मग सांगा पहिलं काय घ्यायचंय, तीनशे त्रेचाळीसचं घनमूळ किती आहे, सात. तर उत्तर किती आलं सांगा, बहात्तर.
तर घनमूळ बहात्तर निघालेला आहे. आता पुढचा प्रश्न बघा, घनमुळामध्ये दहा अडतीस तेवीस, तर तीन तीनच्या जोड्या पाडायच्या, म्हणजे पहिली जोडी तीनची असावी, दुसरी जोडी दोन तीन चार पाचची असू शकते. तर मग आता इथं काय करायचं, तीनच्या विरुद्ध किती घ्यायचे? सात. आता तुम्हाला माहिती आहे तीनशे त्रेचाळीस असेल त्याचं घनमूळ किती येतं? सात येत आहे. आणि सातचं घन जर विचारलं तर सातचा घन तीनशे त्रेचाळीस आणि तीनचा घन सत्तावीस, याच्यामध्ये तीनच्या विरुद्ध सात आणि सातच्या विरुद्ध तीन असे घ्यायचे. इथं सात असते तर आपण तीन घेतले असते, पण इथं तीन असल्यामुळे तीनच्या विरुद्ध सात घ्यायचे. आता एकशे तीन ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? चौसष्ट आणि एकशे पंचवीस. तर आता चौसष्टचं घनमूळ घ्यायचंय. आता चौसष्टचं घनमूळ किती येईल? चार. तर याचं घनमूळ किती निघालं? सत्तेचाळीस. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न पहा, घनमुळामध्ये एकशे पंच्याण्णव एकशे बारा. तर मग आता याच्यामध्ये घनमूळ काढायचं असेल तर काय करायचं? तर उजवीकडून डावीकडे जोड्या पाडायचे. प्रथम जोडी तीनचीच असावी, नंतर किती असू शकते. मग दोनच्या विरुद्ध काय घ्यायचंय? आठ. त्यानंतर एकशे पंच्याण्णव ही गणसंख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? एकशे पंचवीस आणि दोनशे सोळा. मग याचा अर्थ काय आहे? पाचचा गण एकशे पंचवीस, सहाचा गण दोनशे सोळा या गणाच्या दरम्यान आहे. तर मग आता जे पाठीमागची संख्या म्हणजे वरची, ते एकशे पंचवीसचा घनमूळ किती घ्यायचा? पाच. तर एकशे पंच्याण्णव एकशे बाराचा घनमूळ किती आला? अठ्ठावन्न. पुढचा प्रश्न पहा, घनमुळामध्ये सहाशे अठ्ठावन्न पाचशे तीन याचं काय करायचंय? घनमूळ काढायचंय. तर मग आता याचं घनमूळ काढायचं असेल तर प्रथम काय करायचं? तीनची जोडी, पहिली जोडी असावी उजवीकडची आणि त्याच्यानंतर डाव्या साईडची कितीची जोडी असू द्या. तर आता तीनच्या विरुद्ध काय घ्यायचंय? सात. तुम्ही पाहिलं इथेही सात दिसतात, इथेही सात दिसतात. तर या ठिकाणी दोन साठी पाहायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं काय आहे? सहाशे अठ्ठावन्न ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? पाचशे बारा आणि सातशे एकोणतीस. मग आता एक तुम्हाला माहिती आहे आठचा गण पाचशे बारा, नऊचा गण सातशे एकोणतीस. तर मग आता इथं काय करायचं? पाचशे बाराचा घनमूळ काढायचंय. मग आता पाचशे बारा कोणाचा गण आहे? आठचा. मग आता इथं काय आहे सांगा? सहाशे अठ्ठावन्न आणि पाचशे तीनचं घनमूळ किती आहे? सत्याऐंशी. पुढचा प्रश्न पहा, घनमुळामध्ये दहाशे एकसष्ट आणि दोनशे आठ आहे. तर याचं घनमूळ काढायचं असेल तर काय करावं लागेल सांगा? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर लिहायचं आहे. दहा सेकंदाच्या आतमध्ये निघू शकताय. तुम्ही जर विचार केला तर फटकन जोडी पाडली तर तुम्हाला समजतं या ठिकाणी काय आठच्या विरुद्ध किती आहे? दोन आहे. आणि दहाशे एकसष्ट कोणाच्या? एक हजार आणि तेरा एकतीसच्या दरम्यान आहे. मग याचा अर्थ काय आहे?
किती होईल? एकशे दोन हे उत्तर येईल. मग आता पहा, तर आता आठच्या विरुद्ध किती आहे? दोन. दहाशे एकसष्ट ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? एक हजार आणि तेराशे एकतीस या गणाच्या दरम्यान आहे. मग आता सांगा एक हजारचं घनमूळ किती आहे? दहा. तर मग आता सांगा दहाशे एकसष्ट आणि दोनशे आठ यांचं घनमूळ किती आहे? एकशे दोन. पुढचा प्रश्न पहा, घनमुळामध्ये आठशे तीस पाचशे चौऱ्याऐंशी, घनमुळामध्ये आठशे तीस पाचशे चौऱ्याऐंशी काय करायचं? उजवीकडून डावीकडे जोडी पाडायची. मग सांगा चारच्या विरुद्ध चारच, तर चौसष्टचा घनमूळ चार येतं, म्हणून चारच्या विरुद्ध चार लक्षात घ्यायचं. चारचा घन चौसष्ट किंवा चौसष्टचं घनमूळ चार, याच्यामध्ये बदल करता येत नाही. तर मग आता चारच्या विरुद्ध चार घेतले तर आठशे तीस ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? सातशे एकोणतीस आणि एक हजारच्या दरम्यान आहे. मग नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन एक हजार, म्हणजे या ठिकाणी नऊचा घन आणि दहाच्या घनाच्या दरम्यान आहे असा त्याचा अर्थ होतो. सातशे एकोणतीसचं घनमूळ किती? नऊ, ते या ठिकाणी नऊ लिहायचे, म्हणून आठशे तीस आणि पाचशे चौऱ्याऐंशीचं घनमूळ किती आलं? चौऱ्याण्णव. पुढचा प्रश्न पहा, घनमुळामध्ये दोनशे सव्वीस नऊशे एक्क्याऐंशी. तर विद्यार्थी मित्रांनो दहा सेकंदाच्या आतमध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर लिहायचंय. एकदम सोपं झालं असेल तुम्हाला. तर यामध्ये काय करायचं, उजवीकडून डावीकडे जोडी पाडायची. आता जोडी पाडत असताना तीन तीनची जोडी पाडायची, उजव्या साईडनं तीनची, डाव्या साईडनं कितीची असू शकते. काय करायचं सांगा, एकच्या विरुद्ध किती घ्यायचे? एकच घ्यायचंय. आता त्याच्यानंतर दोनशे सव्वीस ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? दोनशे सोळा आणि तीनशे त्रेचाळीस. मग आता दोनशे सोळाचं घनमूळ किती आहे सांगा? सहा. तर मग आता सांगा दोनशे सव्वीस आणि नऊशे एक्क्याऐंशीचं उत्तर किती आलं? घनमुळामध्ये एकसष्ट आलेलं आहे. चला पुढचा प्रश्न पहा, घनमुळामध्ये चौदाशे बेचाळीस आणि आठशे सत्त्याण्णव याचं घनमूळ काढायचं. याच्यामध्ये काहीच अवघड नाही, जोड्या पाडायची. पहिली जोडी तीनची असावी, नंतरची चारची पाडू शकता. तर मग आता सातच्या विरुद्ध किती आहे सांगा? सातचा घन तीनशे त्रेचाळीस आणि तीनचा घन सत्तावीस, म्हणजे सातच्या विरुद्ध किती घ्यायचे? तीन घ्यायचे. आता त्याच्यानंतर चौदाशे बेचाळीस कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? तेराशे एकतीस आणि सतरा अठ्ठावीसच्या दरम्यान आहे. तर मग आता तेराशे एकतीसचं घनमूळ किती येईल? अकरा. तर चौदा बेचाळीस आणि आठशे सत्त्याण्णव यांचं घनमूळ किती आहे? एकशे तेरा. पर्याय क्रमांक चार.
पुढचा प्रश्न पहा, घनमुळामध्ये तीनशे चौदा पॉईंट चारशे बत्तीस. तर मग आता याच्यामध्ये काय करायचं पहा, आपल्याला पॉईंटचं दिलेलं आहे, दशांश अपूर्णांक दिलेला आहे घनमुळामध्ये आणि त्याचं उत्तर काढायचं आहे. तीन अंक तीन अंक सोडून पॉईंटचं घनमूळ, एक अंक सोडून पॉईंट, सहा अंक सोडून पॉईंटचं घनमूळ, दोन अंक सोडून पॉईंट, नऊ अंक सोडून पॉईंटचं घनमूळ, तीन अंक सोडून पॉईंट. तर मग आता इथं तीन अंक सोडून पॉईंटचं घनमूळ, एक अंक सोडून पॉईंट, हे एवढं लक्षात ठेवायचं. तर मग आता तीन तीनची जोडी पाडा, दोनच्या विरुद्ध किती घ्यायचे? आठ. तीनशे चौदा आहे, ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? दोनशे सोळा आणि तीनशे त्रेचाळीस या गणाच्या दरम्यान आहे. तर मग आता दोनशे सोळाचं घनमूळ किती? सहा. तर मग आता याच्यामध्ये तीन अंक सोडून पॉईंटचं घनमूळ, एक अंक सोडून पॉईंट, म्हणजे पर्याय क्रमांक सहा पॉईंट आठ आलेला आहे, पर्याय क्रमांक तीन. दादा पुढचा प्रश्न बघा, घनमुळामध्ये बत्तीस पॉईंट सातशे अडुसष्ट. आता घनमुळामध्ये काय तीन अंक सोडून पॉईंटचं घनमूळ, दोन अंक सोडून पॉईंट येईल. तर आता तीन तीनच्या जोड्या पाडायचे, पहिली जोडी तीनची असावी, नंतर कितीची असू शकते डाव्या साईडनं. तर आठच्या विरुद्ध किती घ्यायचे? दोन घ्यायचे. आणि बत्तीस ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? सत्तावीस आणि चौसष्ट या गणाच्या दरम्यान आहे. मग आता इथं काय तीनचा घन सत्तावीस आणि चारचा घन चौसष्ट. मग आता सांगा सत्तावीसचा घनमूळ किती येईल? तीन. तर तीन अंक सोडून पॉईंटचं घनमूळ, एक अंक सोडून पॉईंट, तर उत्तर आलं तीन पॉईंट दोन. पुढचा प्रश्न बघा, घनमुळामध्ये शून्य पॉईंट शून्य तीनशे त्र्याण्णव झिरो चार याचं घनमूळ काढायचंय. याच्यामध्ये तीन तीनची जोडी पाडायची आणि वास्तविक आता इथं दोनची जोडी पकडा. आता सहा अंक सोडून पॉईंटचं घनमूळ, दोन अंक सोडून पॉईंट, सहा अंक सोडून पॉईंटचं घनमूळ, दोन अंक सोडून पॉईंट. तर मग आता इथं चार, चारच्या विरुद्ध किती घ्यायचे? चारच घ्यायचे. आता एकोणचाळीस ही घनसंख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? सत्तावीस आणि चौसष्ट. तर मग आता सांगा सत्तावीसचा घनमूळ तीन, सहा अंक सोडून पॉईंटचं घनमूळ, दोन अंक सोडून पॉईंट, पॉईंटच्या डाव्या साईडनं कोणता अंक नाही म्हणून शून्य घ्यायचा. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पहा, घनमुळामध्ये शून्य पॉईंट डबल शून्य चाळीस शहाण्णव, तर याचं काय करायचं आहे? घनमूळ काढायचंय. तर मग आता तुमच्या लक्षात आलं पाहिजे, पहिली तीनची जोडी आहे, नंतर चार. आता हे जर पाहिलं आपण ऑप्शनकडे थोडं लक्ष दिलं, प्रत्येक याच्यामध्ये काय दशांश अपूर्णांक जरी असलं तर सोळा सोळा आहे का नाही?
तर तुम्हाला सोळा सोळा दिसतात. तर मग याच्यामध्ये काय करायचं, डायरेक्ट काही जण ऑप्शनहून सोळा घेऊ शकतात. तर मग आता सहा अंक सोडून पॉईंटचं घनमूळ दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे शून्य पॉईंट सोळा. तर मग आता एकच या ठिकाणी पाहिलं तीनची जोडी नंतर एकची जोडी पाडली तर सहाच्या विरुद्ध सहा, चारही वर्ग घनसंख्या, चारही घनसंख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? एकचा गण एक, दोनचा गण आठ. मग आता इथं पाहिलं एकचं घनमूळ एक, सहा अंक सोडून पॉईंटचं घनमूळ दोन अंक सोडून पॉईंट. शेवटचा प्रश्न बघा, घनमुळामध्ये एक पॉईंट दोनशे पंचवीस झिरो त्रेचाळीस याचं घनमूळ काढायचं आहे. तर मग आता याच्यामध्ये तीन तीनच्या जोड्या पाडा, ही पहिली तीनची नंतर चारची जोडी. पॉईंटचा जास्त विचार करू नका, सहा अंक सोडून पॉईंटचा घनमूळ दोन अंक सोडून पॉईंट येणार आहे. मग आता तीनच्या विरुद्ध किती घ्यायचे? सात. त्यानंतर बाराशे पंचवीस ही संख्या कोणत्या गणाच्या दरम्यान आहे? एक हजार आणि तेराशे एकतीस या गणाच्या दरम्यान आहे. म्हणजे दहाचा गण एक हजार तेरा आणि अकराचा गण तेरा एकतीस, म्हणजे दहाचा गण एक हजार अकराचा गण तेरा एकतीस. तसं या ठिकाणी एक हजारचं घनमूळ दहा, सहा अंक सो सहा अंक सोडून पॉईंटचा घनमूळ दोन अंक सोडून पॉईंट, याचं उत्तर आलं एक पॉईंट शून्य सात, एक पॉईंट शून्य सात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी घनमुळाच्या बाबतीत आपण पहिल्या प्रकारचे गणित समजून घेतलेले आहे. तर यानंतर मी डेली युट्यूबवर येत आहे, तर ज्यांना युट्यूबचं जॉईन बटन आहे त्याच्यामध्ये मेंबरशिपमध्ये आपण घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्या पीडीएफ जर लागत असेल तर Navi Disha Academy ॲपमध्ये पीडीएफ मिळेल आणि एका आठवड्यात तुम्हाला दोन पेपर शंभर प्रश्नाचे मिळेल. तर आता एक त्या पेपरमध्ये कसं असेल बघा, तर गणिताचे वीस प्रश्न पाच चॅप्टरवर असतील, बुद्धिमापनचे वीस प्रश्न पाच चॅप्टरवर असतील, मराठी व्याकरणचे वीस प्रश्न पाच चॅप्टर असतील. त्यानंतर दोन विषय तुम्हाला अभ्यासाला दिले जाईल. उदाहरणार्थ पहिल्या पेपरमध्ये महाराष्ट्राचा भूगोल, त्याच्यावर पंधरा प्रश्न, त्याच्या जोडीला राज्य घटना पंचायत राज, त्याच्यावर पण पंधरा प्रश्न आणि दोन महिन्याच्या चालू घडामोडी त्याच्यावर दहा प्रश्न. तर असे जर समजा तुम्हाला एका आठवड्यात दोन पेपर हवे असतील आणि या ठिकाणी युट्यूबवर जे लेक्चर घेतले जात आहे तर हे मेंबरशिप वाल्यांसाठी फायद्याचं आणि जे मेंबरशिपमध्ये नसेल त्यांच्याही फायद्याचं, तर त्यांना पीडीएफ दररोजच्या हवे असेल आणि मुळासकट गणित आणि बुद्धिमापन शिकायचं असेल तर या ठिकाणी आपण जॉईन व्हायचंय. आणि त्याच्यानंतर Navi Disha Academy ॲपमध्ये सुद्धा दिलेलं आहे, त्याच्यामध्ये पीडीएफ आणि एका आठवड्यात दोन पेपर सिलेबस देऊन पेपर घेतला जाईल. तर त्याच्यामुळे तुमचा अभ्यासाचं नियोजन सुद्धा बनेल आणि तुमचा फायदा निश्चितच होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.